त्यांचं सेपरेट पॅनल होतं हे तुम्ही समजून घ्या. कशाला? नगरपंचायतला. नगरपंचायतला त्यांचं सेपरेट पॅनल होतं, भारतीय जनता पार्टीचं एक पॅनल होतं आणि शिवसेनेचं पॅनल होतं. मुळात एक लक्षात आहे की मी दुसऱ्या पॅनलचा, दुसऱ्या पार्टीचा उमेदवार मी ठरवू शकत नाही ना, असं कसं असतंय ते. एक गोष्ट लक्षात घ्या, निवडणुकीच्या अगोदर माझी आणि त्यांची बैठक झाली होती. निवडणूक लागल्यावर बाबा आपण एकत्र त्या ठिकाणी काम करूया का, परंतु आता त्यांनी जर ह्या गोष्टी सांगितल्या असतील तर मग ते मी तुम्हाला मुद्दामून माझंही कर्तव्य आहे, काही गोष्टी चर्चा झाल्या त्या सांगणं गरजेचं आहे. निवडणूक नगरपंचायतच्या निवडणुकीच्या अगोदर त्यांची माझी चर्चा झाली, आपण एकत्र त्या ठिकाणी पॅनल करूया, भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही या, अशा प्रकारची आम्ही त्यांना विनंती केली होती. परंतु त्यांनीच आम्हाला मागताना नगराध्यक्ष आणि आठ जागा मागितल्या, बरोबर, आठ जागा मागितल्या. मग ठीक आहे, मला हे जरा थोडंसं जास्त होतंय, या पद्धतीनं आम्हाला काय शक्य देणार नाही. परंतु त्यांना होय नाही मी काय म्हणलं नाही. परंतु त्या बैठकीत उठताना मात्र मी त्यांना विचारलं होतं की ठीक आहे, समजा तुम्हाला नगराध्यक्ष द्यायचा असेल तर तुमच्याकडे माणसं कोण आहेत का, एक दोन तीन नावं मला सांगा, म्हणजे त्याच्यावर आपल्याला जर योग्य चेहरा असेल तर आपल्याला काहीतरी त्याचा विचार करता येईल. तर त्यांनी मला सांगितलं की हे नाव मी तुम्हाला सांगू शकत नाही. मग त्याच्यानंतर त्यांनी कुणबी काढला होता दाखला, त्यांना उभा करायचं होतं, हे त्यांनी माणूस उभा केला उमेदवार. त्याच्यानंतर आमच्या लक्षात आलं की त्यांनी आम्हाला नाव का सांगितलं नाही, कारण त्यांनी जर ते नाव सांगितलं असतं त्या बैठकीत तर आम्ही त्यांना म्हणलं असं ह्या मुद्द्यावर आम्ही काय तुम्ही आम्ही एकत्र येऊ शकणार नाही. त्या बैठकीत मी त्यांना विचारलं होतं की नगराध्यक्षाचा चेहरा कोण असणार आहे, समजा तुम्ही आम्ही एकत्र काम करायचं असेल तर. तर ते म्हणले मी आताच काय तुम्हाला नाव सांगणार नाही, पण आहेत माझ्याकडे माणसं. तर मी त्यांचा उमेदवार असं कधी होईल का, आता ही एवढी सगळी मोठी माणसं मी सांगून उमेदवार नगराध्यक्ष सांगून उभा करेल का, सांगा बरं. त्यामुळे आता हे थोडंसं काहीतरी वेगळ्या पद्धतीनं बोलायचे एक हे आहे, पद्धत आहे, तसं काय घडलेलं नाही आणि मी तसं मान्य पण करणार नाही. माझी भूमिका, राजकीय भूमिका माझी क्लिअर आहे, मी कन्फ्यूज नाही. बघा मी काय म्हणतो, मी कुठंही कन्फ्यूज नाही. शाहू फुले आंबेडकर ह्या विचारांनच मी राजकारण करणारा कार्यकर्ता, ह्याच्यात मी बिलकुल कॉम्प्रोमाइज माझ्या ह्या विचारात होणार नाही.
त्यांचे हे आरोप खोटे.
आता मी सांगितलं ना, त्यांचा उमेदवारच मला माहीत नव्हता कोण आहे. मी त्यांना विचारलं होतं की आपण जर एकत्र करायचं, त्यांनी मी आता सांगितलं होतं मला की त्यांनी मला सांगितलं की मला नगराध्यक्षांनी आठ जागा द्या असा त्यांचा प्रस्ताव होता. मुळात आठ जागा वगैरे हे जास्तच होतं, परंतु मी त्या बैठकीतनं उठताना मी त्यांना म्हणलं की तात्या तुमच्याकडे नगराध्यक्षाचा तर माणूस कोण आहे हे तर मला सांगा. तर त्यांनी मला नाव नाही सांगितलं. म्हणले आहे मी तुम्हाला जर आपलं ठरलं तर मग आपण म्हणले एकत्र यायचं असेल तर मी माझं नाव सांगतो, तोपर्यंत मी काय सांगणार नाही.
दिघंचीमध्ये जाताय, प्रचारामध्ये अ, तुम्ही सध्या आघाडीवरती दिसताय, लोकभावना काय आहे?
लोकभावना सरळ आहेत, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या पाठीमागे आहेत. नुसत्या दिघंचीमध्येच नाही, तालुक्यामध्ये वातावरण चांगलं आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीला चांगलं यश त्या ठिकाणी मिळेल, कारण आम्ही विकासाच्या मुद्द्यावर त्या ठिकाणी काम करतोय. आम्ही सगळे पडळकर साहेब असतील, आम्ही असतील, आमचे सगळे कार्यकर्ते, आणि आता एका जीवानं आम्ही काम करतोय आणि काहीतरी व्हिजन घेऊन आम्ही काम करतो. कुठेतरी कुणाचा तरी पराभव करायचा आहे, कुणातरी टार्गेट करून आम्ही काही करत नाही, आम्ही विचार घेऊन चाललोय पुढे लक्षात, त्यामुळे आम्हाला काही अडचण नाही त्याची.
अ, एकीकडं अ, जो शिवसेनेचा उमेदवार आहे तो मूळ त्या अ, जागेवरती तसा खरा ओबीसीचा उमेदवाराचा दावा होता, परंतु कुणबी ओबीसीचा त्यांनी उमेदवार उभा केला आहे. अ, कुठेतरी ओबीसी वरती अन्याय होतो असं वाटतं?
नाही, हे मी जाहीरच सांगितलेलं आहे. मी माझ्या परवाच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत हे मी सांगितलेलंच आहे. हे अतिक्रमण असं यो राजकीय अतिक्रमण आहे, एक लक्षात घ्या. हे राजकारणामध्ये काय अधिकार दिलेले आहेत आपल्या संविधानानं, ते त्याचे त्याला अधिकार मिळाले पाहिजेत. आणि ओबीसीच्या ठिकाणी ओपन काहीतरी करणं हे गैरच आहे, लक्षात घ्या. आणि मी जाहीर बोलतोय, हे आता काय आत्ताच बोलतोय अशातला भाग नाही. आणि तो त्या त्या विचारानंच आम्ही जाणारी मंडळी आहोत, लक्षात घ्या. ह्याच्यात मी अजून तुम्हाला सांगतो, त्या दिवशी मी कार्यकर्त्यांच्या बैठकीत सांगितलं, आजही सांगतोय, ह्याच्यामध्ये ह्या विचारात कॉम्प्रोमाइज होणार नाही. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारानंच आम्ही जाणार, ह्याच्यात कुठलंही कॉम्प्रोमाइज होणार नाही.